तर अजित पवार यांनी दिलेला शब्द पाळावा, अन्यथा शेतकरी रस्त्यावर उतरतील. छावा संघटनेनं सरकारला इशारा दिलेला आहे. माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची छावा संघटनेची मागणी आहे आणि या संदर्भात विजयकुमार घाडगे हे सुद्धा आक्रमक झाले होते. तसंच काही दिवसांपूर्वी त्यांनी अजित पवार यांची सुद्धा भेट घेतली होती. छावाचे Vijay Ghadge यांनी ही मागणी केली होती. तर छावा संघटनेचे Vijay Ghadge यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी.
पुण्यामध्ये अजितदादा पवार यांच्यासोबत Vijay Ghadge यांची भेट झाली आणि त्यांनी जे आश्वासन दिलं होतं त्याचा आज निर्णय होणार आहे. आणि एकंदरीत या सर्व बाबतीमध्ये बोलण्यासाठी छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष Vijay Ghadge आपल्यासोबत आहेत. दादा, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की दादांनी तुम्हाला आश्वासन दिलं होतं की माणिकराव कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाईल, परंतु आज सकाळपासून आपण ज्या पद्धतीच्या घडामोडी, राजकीय घडामोडी मुंबईमध्ये पाहतोय, अशी काही शक्यता दिसत नाही. काय वाटते?
नाही, अजितदादांनी आम्हाला 2 दिवसापूर्वी भेट झाल्यानंतर सांगितलं होतं की बाबा कृषी मंत्र्याच्या बाबतीत मी मंगळवारी, सोमवारी किंवा मंगळवारी निर्णय घेईन. आम्ही मंगळवार पूर्ण होण्याची वाट बघतोय आणि दादांनी त्या दिवशी सांगताना आम्हाला सांगितलं होतं की बाबा मी शब्दाचा पक्का आहे आणि मी मंगळवारी कृषी मंत्र्याच्या बाबतीत निर्णय घेणार. मी शब्दाचा पक्का या शब्दात आम्हाला आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. दादांनी शब्दाचे किती पक्के आहेत ते आम्हाला सिद्ध करून दाखवा. महाराष्ट्र वाट बघतोय दादा किती शब्दाचे पक्के आहेत, कारण मी त्या दिवशीच जाहीर केलं होतं की दादांनी मला अशा पद्धतीने शब्द दिलेला आहे, त्यामुळे 2 दिवस थांबायला अडचण नाही म्हणून सांगितलं होतं. आणखीन आजही मंगळवार संपेपर्यंत मी थांबणार आहे, शांत आहे. उद्या बुधवारी पत्रकार परिषद घेऊन योग्य निर्णय झाला तर मी दादाच्या निर्णयाचं स्वागत करेन, चुकीचा झाला तर शेवटी मला नाईलाज आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे. पुण्याहून ज्या दिवशी आलो दुसऱ्या दिवशी माझ्याकडे पोलीस आले आणि त्यांनी पुरवणी जबाब घेतलेला आहे, नोंदवला आहे का नाही मला माहीत नाही. आणखीन जे काही आहे ते मंगळवारपर्यंत मी काहीच बोलणार नाही, म्हणजे मंगळवार संपेपर्यंत. या लोकांनी आम्हाला मारले म्हणजे आम्ही निमित्त ठरलोय. आमच्यावर हल्ला म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यावरचा हल्ला आहे. आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहोत. की बाकीचा विषय संघटना, पक्ष, राजकीय पक्ष ही सर्व पक्ष हा विषय वेगळा राहिला, परंतु शेतकरी म्हणून सगळा समाज रस्त्यावर उतरणार आहे. संतापाची लाट आहे राज्यामध्ये आणि राज्यकर्त्यांचा खरा चेहरा समोर आलेला आहे. आमच्यावर हल्ला त्यांनी केल्याच्या नंतर आता ते उघडे पडलेले आहेत. त्यामुळं राज्यातला शेतकरी खवळून उठलेला आहे आणि सगळे शेतकऱ्यांची पोरं ताकदीनं रस्त्यावर उतरणार आहेत सरकारच्या विरोधामध्ये.
Ajay Ghodke, Jai Maharashtra news, Latur.
तर आपण पाहतोय या संदर्भात अजित पवार यांची जेव्हा बैठक झाली होती विजयकुमार घाडगे यांच्यासोबत, तेव्हाचे ही दृश्य, तेव्हाचा हा फोटो. मात्र जर आश्वासन पाळलं गेलं नाही तर नक्कीच आक्रमक भूमिका घेऊ असं छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगे यांनी म्हटलंय.